महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
बंद घराचे दरवाजे लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील पत्र्याचे पेटीचा कोयंडा हाताराने तोडून पेटीतील रोख दोन लाख रुपये व पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असल्याची घटना वाढेगाव, तालुका सांगोला येथे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली. चोरीची फिर्याद कमल लक्ष्मण मेटकरी, राहणार वाढेगाव यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. चोरट्यांनी दोन लाख रुपये व पन्नास हजार रुपये किमतीच्या सोन्याचा एक एक तोळ्याच्या दोन अंगठ्या व कानातील अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या रिंगा व फुले असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पळवून नेला आहे. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा फिर्यादी कमल मेटकरी या त्यांच्या मूळ घरी महादेव गल्ली, वाढेगाव, तालुका सांगोला येथे घेऊन घरामध्ये साफसफाई करून घरामध्ये पत्र्याचे पेटीत ठेवलेले सोने व पैसे पाहून रात्रीचे आठ वाजता घरास कुलूप लावून भावाचे घरी परत गेल्या होत्या व तेथेच मुक्काम केला. त्यानंतर गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांचा भाऊ शिवाजी मेटकरी यांना शेजारी राहणारा प्रशांत गायकवाड यांनी फोन करून तुमची आत्या कमल मेटकरी यांचा घराचा दरवाजा उघडा दिसत असून घरातील काही सामान बाहेर पडलेले दिसत असल्याचे सांगितले. त्यानंतर लगेच फिर्यादी कमल मेटकरी व भाचा लक्ष्मण मेटकरी असे दोघे मोटरसायकलवरून फिर्यादी यांचे घरी आले. त्यावेळी घराचे दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडलेला दिसला. तसेच पत्र्याच्या पेटीचा कोयंडा तोडून पेटी उघडी दिसली. त्यानंतर पेटीजवळ जाऊन पाहिले असता पेटीमध्ये ठेवलेले सोने व पैसे मिळून आले नाहीत. तसेच पेटीतील इतर साहित्य जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यानंतर घरामध्ये जाऊन पाहिले असता घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे चोरी झाल्याची खात्री फिर्यादीने नमूद करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्यांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे.